मराठी उखाणेआणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया पंधरा ऑगस्ट रोजी जन्मलेल्या मुलांसाठी खास ही साठहून अधिक नावे, अतिशय आकर्षक नावे आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे स्वराज, भारत, धैर्य, वीर, वीरांश, वीरेश, रणधीर, रणवीर, आझाद, जयनील, जयन, गर्विश, अमन, अमनदीप, चिरंजीव, धैर्यशील, सुखदेव, विक्रांत, विजयेंद्र, वर्षित, विहान, विजेश, विश्वजित, लक्ष, ध्येय, परमवीर, परमजीत, रणजित, तारुष, उमंग, उर्मित, जयेश, जियांश, जगजीत, अमरदीप, अरिंजय, झेनिल, विक्रम, वीरू, वीरेंद्र, उजय, उमेद, यशित, संजित, परम, जीत, जितेश, जितेंद्र, जयजीत, गर्वित, गार्विक, शान, प्राण, शत्रुजीत, विजयराज, विजेंद्र, शक्ती, हंबीर, भगतसिंग, मंगल, अनंत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणेआणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.